तिवसा तालुक्यातील ग्राम शेंदुरजना बाजार येथील शेतकऱ्यांचे गेल्या 2 ते 3 दिवसापासून सतत रिमझिम पाऊस पडल्यामुळे शेतात पेरणी केलेल्या पिके पूर्णतः पाण्याखाली गेले असून त्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचे नुकसान झाले आहे. आणखी पाऊस सतत पडत राहिला तर त्या शिवारातील शेतात पिके राहणार नाही. रस्त्यावरील शेतीतील पावसाचे पाणी वाहून निघण्याकरिता शेतकऱ्यांना पर्याय नाही. त्यामुळे त्यांच्या शेतातील पिकाचे मोठ्या प्रमाणात पाण्यामुळे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की या शेतशिवाराची प्रशासनाने पाहणी करावी व या पिकांची नोंद घ्यावी, तसेच शासनाकडून जे काही यावर उपाय काढावे व पीक नुकसान भरपाई मिळत असेल तर ते देण्यात यावी. सदर शेतकरी गोपाल देवडे, शरद देवडे, प्रवीण देवडे, जितेंद्र चौधरी, प्रवीण चौधरी, प्रमोद देवडे, संध्या देवडे आदी शेतकऱ्यांच्या शेतातील पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
तुमचे नाव?
माझे नाव श्री सागर गोपालराव देवळे, राहणार शेंदुरजना बाजार, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. तर मागील
तुमच्या शेतामध्ये पाऊस जो पडलेला आहे वरून, किती दिवसापासून पाऊस आलेला आहे व म्हणजे कालपासून आहे की आजपासून आहे?
तर मागील 48 तासापासून सतत मुसळधार पाऊस चालू असल्यामुळं शेताची तुम्ही परिस्थिती बघू शकता. पूर्ण आपल्या शेतात असे डबके साचलेले आहे पाण्याच्या ओटक्यासारखे आणि त्यामुळं आपल्या शेतमालाचं खूप सर्व नुकसान आहे, म्हणजे आपण बघू शकता. त्यामुळं इकडे पाणी निघण्यासाठी आपल्या इथे वैध जागा नसल्यामुळं त्यामुळं ते पाणी तुंबून राहतं आणि शेतातून ते निघत नाही आणि त्यामुळं आपली शेतातील माती आणि सर्व गाळ वगैरे सगळं तो वाहून जातो आणि या पाण्यामार्गे सगळं तो निघून जातो.
आता शेतामध्ये पीक कुठलं आहे?
आपल्या शेतामध्ये सोयाबीन असल्यामुळं ते सगळं शेताचं आपलं सगळं शेतमालाचं पूर्ण नुकसानच झालेलं आहे.
आणि हे या बाजूचे शेत कोणाचं आहे?
या बाजूचं शेत श्री जितेंद्रजी चौधरी यांचं या बाजूचं शेत आणि त्यांचं शेतात पण कापूस पराठीचं उत्पादन आहे आणि ते पण आता सध्या खराब होण्याच्याच मार्गावर आहे पूर्ण.
पीक आहे. बरं, तुम्हाला काय म्हणणं आहे मग याच्यावर शेतकऱ्यांना?
याच्यावर आता माझं हेच म्हणणं आहे, एक तर हा वैध रस्ता आम्हाला करून द्यावा किंवा शेतमालाची जे नुकसान भरपाई झाली असेल ते शासनाकडून आम्हाला योग्यरीती पंचनामा करून आणि इथे कुणाला कुणाला आपल्या जिल्हाधिकारी किंवा कलेक्टर साहेबांना किंवा आपल्या तहसीलमधल्या कोणत्या अधिकृत अधिकाऱ्याला पाठवून पंचनामा करून पॉटवर आम्हाला त्याची जे आहे ती नुकसान भरपाई देण्यात यावी.
मागून हो. न्यूज G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे.